शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या मार्फत स्वागत करण्यात येत आहे. छान असं या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अत्यंत सुंदर देखणं नियोजन या ठिकाणी मैदान संपन्न या ठिकाणी होत आहे.
मित्रांनो, लवकर या, जबरदस्त सेमी मध्ये होणार आहे लढत.
असं सहकार्य करा ही कृपा करून शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या मार्फत विनंती.
गाड्या वळल्या, सेमी एक सुटाय सज्ज.
एक वरती जयमल्ला प्रतिष्ठान राहुल ड्रायव्हर मध्ये, दोन वरती अंगापूर, तीन वरती आप्पा पलवान कुंभे, चार वरती सातारा संजय कोळीकर शिंदे, पाच वरती विक्रम शेख गलांडे विठ्ठलवाडी, सहा वरती अष्टविनायक ड्रायव्हर पुणे.
लवकर लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा मित्रांनो, सगळं सेमी बघायला भेटणार आहे मित्रांनो. जबरदस्त लढत होणार आहे. बकासूर खाली गेला आहे मित्रांनो. लाईक करा लवकर, शेअर करा लवकर लवकर शेअर करा. पहिला सेमी सुटाय सज्ज आहे मित्रांनो.
आणि या मैदानातील सेमी क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज 7 गाड्यांच्या मध्ये लढत.
मित्रांनो, भावांनो, 24 जण बघता, सर्वांचं धन्यवाद. मित्रांनो, आपल्या चॅनल लवकर सबस्क्राईब बटन दाबा, लाईक बटन दाबा मित्रांनो.
बापू गाड्या सोडा.
पहिला सेमी सुटा सज्ज मित्रांनो. जबरदस्त गाडी पळणार आहे बकासूर आणि बलमाची गाडी मित्रांनो. एक नंबर मध्ये नाही. लाईक करा मित्रांनो, 24 जण बघता, धन्यवाद सर्वांचं.
बापू गाड्या सोडा. सेमी बाहेर आली या मैदानाचा एक सोडा. भव्य आणि दिव्य ओपनचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. या सोहळ्यामध्ये 54 गट झाले, 2 गट 7-7 न झाले, राहिलेले 52 9-9 न झाले. आता हा सेमी 1-7 न पळण्यासाठी सज्ज. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. या मैदानाचा सेमी क्रमांक 1 सुटतो. एका लाखाकडे या ठिकाणी वरचा चालू होण्यासाठी गाड्या वळल्या. गाड्या वळल्या. आणि प्रेक्षकांना लक्षात घ्या, आपल्या जबाबदारीवरती मैदान बघायचे. कुणाला इजा झाली नाही संयोजन कमिटी जबाबदार राहणार नाही.
मित्रांनो, सर्व सेमी सुटा बघणार, शेअर करा मित्रांनो, लवकर लवकर शेअर करा व्हिडिओ आपला.
गाड्या गाड्या
गाड्या सुटला, पहिला सेमी सुटला मित्रांनो, पहिला सेमी सुटला, पहिला सेमी सुटला.
संक्रांतीचं मैदान आणि या मैदानातील सेमी क्रमांक 1 सुटला. लढत सर्वांनी लक्ष द्या. एक पडतो एकामध्ये दोघं बाहेर गेले. 5 गाड्या पडतात, 5 गाड्यामध्ये अति आणि गतीची लढत चालू आहे. लढत ना खेळाच्या कारणात भेटणारी लढत होणार आहे. लढत झाली. अलीकडे होता मोठ्या, पलीकडे होता सोन्या.
मित्रांनो, 2 मिनिटं सांगतो निकाल निकाल निकाल
प्रकाश ड्रायव्हर पलीकडे अक्षय
निकाल निकाल निकाल, जबरदस्त निकाल.
मागे
माग दोन वळला, पहिला सेमी सुटलेला आहे. बकासूर आता पळणार आहे मित्रांनो, सर्वांच्या नजरा लागल्या पाहिजे.
इकडे तिकडे काय जायची गरज नाही.
लवकरात मित्रांनो, लवकर लवकर व्हिडिओ आपला शेअर करा.
निकाल पेंडिंग दोन वेळा या मैदानातला एक वरती चिंतना कृष्णा माऊली, दोन वरती रुद्राक्ष चतुर खेळ रामगिरी, तीन वरती स्वामी समर्थ वाई, चार वरती धुळ्या पल्ला सातारा, पाच वरती कादंबरी केंद्र सोलापूर, सहा वरती प्रमोद भोसले सरपंच अपशिंगे आणि सात वरती डोंगरा प्रसन्न वाले ग्रुप मेसर. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल आहे 5 क्रमांक 4 वरून झालेली गाडी सातारा खेळ सर्व्हिस संजय पोतेकर शेंद्रे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली.
शेंद्रेकरांचा एक नंबर आला मित्रांनो, शेंद्रेकरांचा.
उजवीला पळाला सुरेश फौजी निगडी आणि ताई फौजी निगडी यांचा सोन्या आणि डावीला पळाला सातारा ट्रेन सर्व्हिस संजय पोतेकर शेंद्रेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी आणली. अक्षय ड्रायव्हर बनवडीकर आणि गाडी फायनल साठी पात्र. दोन वेळा दोन सुटते. दोन मध्ये सात गाड्या, सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. दोन मध्ये गाड्याने बैलगाडी क्षेत्र हिंद हवा आणि क्षेत्र. गाड्या सोडा बापू. हे पुढे गेलेले बारकी पोरे याला मागे बापू, गाड्या सोडा, ते सोडा. दोन मध्ये स्वतः कीर लढत होणार आहे. बैलांच्या बरोबर ड्रायव्हराचा एक कस पडायला लागणार आहे. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान.
अत्यंत शिस्तबद्ध मैदान चालू असताना सुद्धा पूर्वेच्या बाजूचं जे पब्लिक आहे ते काय आहे मला समजत नाही.
आणि बॅरिकेडच्या मारलेल्या आणि हिंद केसरी गोट्या घडवला. आता पाठोपाठ संजयची तालीम चालू केली. असे संजय ड्रायव्हर शेंद्रेकर यांच्यावर सुंदर गाडी पळवली. अक्षय ड्रायव्हर बनवलीकरांना 500 रुपयाचा इनाम आहे. सातारा ट्रेन सर्व्हिस सातारा संजय कोळीकर शेंद्रे आणि सातारा ज्वेलर्स यांच्याकडून अक्षय ड्रायव्हर यांना या ठिकाणी 500 आणि समालोचन करताना 500 इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. इकडची चालून पैसे कोणाला तर सापडले तर आणून द्या. गाड्या गाड्या दोन गाड्या या मैदानातला दोन सुटते. बापू दोन सोडा. यामध्ये लढत आहे. एक वरती माऊली, दोन वरती खेडनाथ, तीन वरती वाई, चार वरती सातारा, पाच वरती खडापूर, सहा वरती अक्षय आणि सात वरती दर्शक. काटा किरला होणार मध्ये नवीन चेहरा अपेक्षित होता, पहिल्यांदा मिळाला, तर दुसऱ्यामध्ये काय होतंय बघू. गाड्याने बैलगाडी क्षेत्र हे फिरतं जात आहे, कुणाच्या एकाच्या घरी थांबून राहत नाही. बापू गती घ्या. उन्हामागे सावली, सावली मागे ऊन असा हा खेळ. दररोजचं नवीन समीकरण नवीन सूर्योदयाबरोबर तयार होतं या बैलगाडी क्षेत्रामध्ये. गाड्या सोडा. सुट्टी मेकर, हे सुट्टी मेकर बैलांना आपण धरा. वर करणार बैलाचा असं दोन्ही धरून धरा. गाड्या सोडा. दोन सुटले. लढत मध्ये काटा किरलच होणार आहे.
गाड्या वळ्या वेळून जवळजवळ या ठिकाणी 10 मिनिटं झाले. बापू गती घ्या. बैलगाडी मला गोडे बैल करतील तर बापू गती घेतील, कारण बैलगाडी मालकाची चुलबुल चालू आहे. गाड्या सुटल्या, तो सुटला आणि लढत चालू मध्ये. पुन्हा एकदा 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सेमी फायनल 2 मध्ये 7 गाड्या पाहतात. एक वाटी माऊली, दोन वाटी खेळ, तीन वाटी वाई, चार वाटी सातारा, पाच वाटी कडापूर, सहा वाटी अपशिंग आणि सात वाटी पटकरकर. जोर पडतो एक मध्ये. बघा कशी लढत आहे. पलीकडे पुण्याचा विकास आहे, अलीकडे राजा काका लढत झाली. पिकअप गाडीची चावी पडले. बाहेर येऊन या. आणि बरं का गाववाले, संयोजक, आयोजक.